मोहोळ नगरपालिका 2025ची निवडणूक होऊ घातलेली आहे. ही निवडणूक 9 वर्षानंतर खऱ्या अर्थानं ह्या मोहोळ नगरपालिकेची निवडणूक लागत आहे आणि अनेक पक्ष आपापल्या विचारधारेवर या ठिकाणी प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. मला या ठिकाणी त्यांना आव्हान करायचं आहे की आव्हान याच्यासाठी करायचं आहे की ही निवडणूक लागलेली आहे, ही लोकशाही पद्धतीनं निवडणूक लागलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा उद्देश या निवडणुकीच्या अनुषंगाने अशा पद्धतीनं उद्देश त्यांचा आहे की लोकांमधून त्यांचा लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे आणि लोकांचं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये त्यांनी केलं पाहिजे. मग ते सगळ्या जाती धर्मांना खऱ्या अर्थानं घेऊन ते प्रतिनिधित्व झालं पाहिजे. पण आज ही निवडणूक कुठं तर दादागिरीच्या दिशेने जात आहे, दबाव आणला जात आहे. आपण सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना लोकांच्या मदतीला जाऊन, लोकांच्या कामाला जाऊन, लोकांच्या सुखदुःखामध्ये जाऊन, लोकांना मदत करून अशा पद्धतीनं लोकांची मनं जिंकायची असतात. माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता आज या मोहोळ शहरामध्ये पाहिलं तर एक टेलरचा मुलगा, एका पैलवानचा मुलगा आज एका पक्षाचं नेतृत्व करत असताना माझे सहकारी मित्र, मी त्यांच्यासोबत काम केलं, ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून केलं असेल, पार्टीमध्ये पक्षामध्ये केलं असेल, ते आज देखील त्यांना तिकीट मागायला, उमेदवारी मागायला अनगरला जावं लागतं. त्यांना आज देखील उमेदवारी मागायला दीपक मेंबरच्या मळ्यामध्ये जावं लागतं. पण रमेश बारसकर सर्वसामान्याच्या जीवावर, सर्वसामान्याच्या आधारावर, सर्वसामान्याच्या पाठिंब्यावर त्यांच्यातलाच एक कार्यकर्ता तयार झाला आणि त्यांच्यासमोरच खऱ्या अर्थानं नेतृत्व करायला लागला. माझ्यामध्ये काहीतरी क्वालिटी असेल, काम करण्याची माझी चांगली पद्धत असेल, लोकांच्याला मदतीला धावून जाण्याची माझी वृत्ती असेल, किंवा आज या मोहोळ शहरामध्ये काम करत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे असतील, दुसऱ्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पवार साहेब असतील, विजयदादा असतील, सुशीलकुमार शिंदे असतील, छगनराव भुजबळ असतील, असे अनेक नेत्यांची नावं सांगता येतील यांच्याशी माझा थेट संपर्क आहे. असा या मोहोळ शहरामध्ये एक तरी नेता दाखवा की मी जेवढी नावं सांगितली यांच्याशी त्यांचा थेट संपर्क आहे आणि त्या थेट संपर्काच्या माध्यमातून या मोहोळ शहराला निधी आणण्याचं काम खऱ्या अर्थानं मी केलेलं आहे आणि करणार आहे.